नमस्कार, मी ऋषिकेश हेंद्रे. माझ्या MahaRhushitrian_Tales या यूट्यूब चॅनलवरील माझेशिवराय या शिवचरित्र मालिकेच्या आणखीन एका भागामध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. सुरतेच्या लुटीबद्दल काही करंटे लोक शिवाजी महाराजांना दोष देतात की त्यांनी फक्त संपत्तीसाठी सुरतेची लूट केली. शिवाजी महाराजांच्या सैन्याने बळाचा अतिरिक्त उपयोग करून जाळपोळ करून सामान्य जनतेला वेठीस धरले. आजच्या भागात आपण या सगळ्या आरोपांचा समाचार घेऊया. रविवार दिनांक 10 जानेवारी 1664 रोजी महाराजांचा सुरतेवरून परतीचा प्रवास सुरू झाला. बुधवार ते शनिवार संध्याकाळपर्यंत महाराजांनी सुरतेची यथेच्छ लूट केली. या लुटीत त्यांना सुमारे 1 कोटी रुपयाचे उत्पन्न मिळाले. डचांना 20,000चे तर इंग्रजांना 10,000 पाऊंडाचे नुकसान झाले. 3,000 घरे बेचिराग झाली आणि औरंगजेबाची दाढी असणारी सुरत महाराजांनी बदसुरत केली. महाराजांच्या नावाची विलक्षण अशी दहशत सुरतेवर कायमची बसली. परंतु आपल्या दुर्दैवाने सुरतेच्या लुटीबद्दल माहिती पुरवणारी समकालीन मराठी साधने उपलब्ध नाही. डच, इंग्रज आणि मोगल यांच्या साधनातून सुरतेच्या लुटीबद्दलची हकीकत कळते, परंतु ती सगळी एकांगी आहे. महाराजांच्या शत्रूंच्या बाजूची माहिती सांगणारी ही लुटीची साधने, या लुटीच्या दरम्यानच्या शिक्षा आणि जाळपोळीची भडक वर्णने आपल्याला पाहायला मिळतात. परंतु महाराजांनी लूट चालू असताना आपले उग्र रूप दाखवले नाही. वेळ प्रसंगी त्यांनी निरपराध लोकांना संरक्षणच दिले. यामध्ये इंग्रजांचा पत्रव्यवहार स्वतःचा बढाई मारणारा आणि महाराजांची जास्तीत जास्त बदनामी करणारा खोडसाळ असा आहे. यामध्ये महाराजांची छबी अमानुष, निर्दय, क्रूर आणि लुटारू अशी दिसून येते. किंबहुना ती तशी दिसावी हाच या पत्रव्यवहाराचा आणि साधनांचा मूळ उद्देश आहे. 200-250 इंग्रज महाराजांच्या 10,000 फौजेला जड होते हे म्हणणे अगदी हास्यास्पद होते. परंतु महाराजांना इंग्रजांनाशी किंवा कुणाशीही लढण्यात वेळ आणि शक्ती व्यर्थ घालवायची नव्हती.
सुरतेची लूट करून जमेल तेवढे द्रव्य पदरात पाडून घेणे ही महाराजांची प्राथमिकता होती, कारण त्यांना एवढे नक्की माहिती होते की मोगलांना जर बाहेरून कुमक आली तर आपला पूर्ण डाव फसू शकतो आणि त्याचमुळे त्यांनी हाच वेळ बाकीच्या व्यापाऱ्यांकडून पैसे वसूल करण्याच्या सत्कारणी लावला. अशाच साधनांचा उपयोग महाराज गुजरात्यांचे द्वेष्टे होते, ते फक्त एक प्रांतिक नेते होते आणि त्यांना राष्ट्रीय दृष्टी नव्हती अशा सारख्या आरोपांना खतपाणी देण्यासाठी केला जातो. परंतु जेव्हा आपण या सर्व प्रकाराचे सिंहावलोकन करून पाहतो त्यावेळी परिस्थिती अगदी विपरीत दिसून येते आणि याच परिस्थितीचा उपयोग करण्यासाठी पुढील काही मुद्दे आपल्याला लक्षात घ्यायला लागतील. महाराजांचा उद्देश धन मिळवण्याचा होता आणि तो त्यांनी कधीही लपवून ठेवला नाही. मध्ययुगामध्ये शत्रूच्या मुलखात लुटालूट करून आपल्या राज्यासाठी निधी उभा करणे ही एक सामान्य गोष्ट होती. मोगल आणि आदिलशहा यांच्यासारख्या परकीय सत्ता तर आपल्या स्वतःच्याच मुलखामध्ये आपल्याच प्रजेचा छळ करून त्यांना लुटून आणि त्यांच्यावर अवाजवी कर लादून आपले खजिने भरत होते. या उलट महाराजांनी आपल्या नाडले गेलेल्या प्रजेसाठी ही लूट केलेली दिसून येते. महाराजांनी अकस्मात सुरतेवर हमला करून एकाएकी कत्तली आणि लुटालूट चालू केली नाही असा एकही उल्लेख आपल्याला दिसून येत नाही. महाराजांनी इनायत खानाला आणि त्याच्या काही प्रमुख व्यापाऱ्यांना वाटाघाटी करण्यासाठी आणि खंडणी ठरवण्यासाठी सुरतमध्ये प्रवेश करण्याच्या आधीच बोलवले होते, परंतु इनायत खानाने या मागणीला दाद दिली नाही आणि त्याचमुळे महाराजांना सुरतेमध्ये घुसावे लागले. याच इनायत खानाने आपला एक माणूस पाठवून शिवाजी महाराजांचा खून करण्याचा प्रयत्नही केला. त्यामुळे चिडून जाऊन त्या प्रकरणाच्या वेळी मराठ्यांनी काही लोकांच्या कत्तली केल्या, ज्या महाराजांनी ताबडतोब थांबवल्या. अँथनी स्मिथला महाराज म्हणाले होते की आपल्याला कोणत्याही व्यापाऱ्यावर व्यक्तिगत सूड उगवायचा नसून औरंगजेबाचा सूड घ्यायचा आहे. ऑवेसननेही सुरत सोडताना महाराजांचे उद्गार नमूद करून ठेवले आहेत. ते असे: औरंगजेबाची दाढी ओढण्याची अनेक दिवसांची माझी इच्छा आज पूर्ण झाली. मी मागे सांगितल्याप्रमाणे या वैभव संपन्न शहराला म्हणजे सुरतेला मोगली बादशाची दाढीची उपमा देत असत.
इंग्रज वखारीचा प्रमुख जॉर्ज ऑक्झिंडन, ज्याचा या लुटीच्या दरम्यान महाराजांशी खूप जवळचा संबंध आला, त्यानेही 19 मार्च 1664च्या पत्रामध्ये असे म्हटले आहे की सुरतेच्या बऱ्याच भागाची राख रांगोळी झाली आहे, कारण संपत्ती मिळवणे हा एकमेव शिवाजीचा उद्देश नसून औरंगजेबाचा सूड त्याला उगवायचा होता. याच प्रसंगी कास्मोदी गाट हा पोर्तुगीज लिहून ठेवतो की सुरत लुटीच्या वेळी महाराजांची आपल्या सैनिकांना सक्त ताकीद होती की कुणीही प्रतिकार करणार नसेल तर त्याला ठार मारले जाऊ नये, आणि त्याचमुळे प्रजेपैकी कुणीही प्रतिकार न केल्याने कुणालाच ठार मारण्याचा प्रश्न उद्भवला नाही. मॉन्सियर द थेवेना हा आणखीन एक फ्रेंच प्रवासी 10 जानेवारी 1666 रोजी म्हणजे सुरत लुटीच्या 2 वर्षानंतर सुरतेमध्ये आला. त्याने सुरत लुटीच्या वेळीचा एक प्रसंग नमूद करून ठेवला आहे. तो म्हणतो, महाराज सुरतेला आले त्या दिवशी सायंकाळी रेव्हरंड फादर एम्ब्रोस हा ख्रिश्चन पादरी महाराजांना भेटला आणि त्याने सुरतेतील गरीब ख्रिश्चन लोकांना आपल्या हिंसेचे बळी पाडू नये अशी विनंती केली. महाराजांनी त्याला सर्वतोपरी अभय दिले आणि महाराजांच्या याच ताकदीमुळे सुरतेच्या लुटीच्या आणि जाळपोळीच्या दरम्यान अँब्रोसच्या मठाला किंचितही धक्का लागला नाही. फ्रान्सिस बर्नियर हा दुसरा फ्रेंच प्रवासी या हकीकतीला दुजोरा देतो आणि याच शहरातील मोहनदास पारेख नावाच्या डच लोकांच्या दलालाची माहिती लिहून ठेवतो. मोहनदास पारेख हा चांगला नीतिमान असून मोठा धर्मशीलही होता. सुरतेच्या लुटीच्या काही वर्षापूर्वी तो मरण पावला असून त्याचे कुटुंब मागे होते. त्याच्या घरी पुष्कळ संपत्ती आहे असे लोकांनी महाराजांना सांगितले, परंतु या सत्पुरुषाची कीर्ती महाराजांना वदित असल्यामुळे त्यांनी त्याच्या घरास बिलकुलही हात लावला नाही. या उलट आपल्या लोकांकडूनच चुकून या घराला इजा पोहोचू नये म्हणून महाराजांनी या घरासमोर आपले काही लोक तैनात करून ठेवले. सुरतेच्या जाळपोळीत महाराजांनी कोणत्याही धार्मिक स्थळाला हात लावला नाही. एवढेच काय, डचांचा एक हेर सुरतेत सर्वदूर फिरून आला. प्रत्यक्ष महाराजांच्या छावणीही त्यांनी जवळून निहाळून गेला. त्याला कुणीही हटकले नाही, कारण त्याने एका फकीराचा वेश केला होता.
फ्रान्सिस व्हॅलेंटाईन हा आणखीन एक परदेशी लिहितो की कमी किमतीच्या वस्तू महाराजांनी गरिबांना वाटून दिल्या, त्यामुळे अनेकांना या आगीमुळे आणि लुटीमुळे जे गमावले होते त्यापेक्षा कितीतरी अधिक मिळाले. यानंतर सगळ्यात महत्त्वाचा विचार करण्याचा मुद्दा म्हणजे महाराजांनी या लुटीत मिळाल्या एकन एक पैशाची स्वराज्य बांधणीसाठी आणि स्वराज्याचे किल्ले बांधण्यासाठी केलेला वापर. वरील सगळ्या उदाहरणांवरून हेच ध्वनित होते की या लुटीचा हेतू धनसंपादन करणे याचबरोबर किंबहुना यापेक्षा जास्त म्हणजे औरंगजेबाला धडा शिकवणे हा होता. शाहिस्ते खानाने 3 वर्ष स्वराज्याची जी नासाडी केली होती त्याची ही नुकसान भरपाईच होती. वरील सगळ्या उदाहरणावरून हेच ध्वनित होते की या लुटीचा हेतू धनसंपादन करणे याच बरोबरीने किंबहुना यापेक्षाही जास्त म्हणजे औरंगजेबाला धडा शिकवणे हा होता. शाहिस्ते खानाने 3 वर्ष स्वराज्यात ठाण मांडून स्वराज्याची नासाडी केली होती आणि त्याचमुळे औरंगजेबाच्याच मुलखातून महाराजांनी या नुकसानाची संपूर्ण वसुली पुन्हा केली हेच यातून दिसून येते. आज इथेच थांबूया. नमस्कार. जय महाराष्ट्र. जय शिवराय.